नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दह्याच्या या दोन डब्यांचा वापर करून सुंदर अशी एक शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे जर असे दह्याचे डबे असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता या डब्यावरती जो स्टिकर आहे तो आपण चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. अगदी सहज हा निघतो. अशा पद्धतीने हे दोन्ही डब्यांचे स्टिकर येथे मी काढून घेतलेले आहेत. स्टिकर काढून झाल्यानंतर आता हे दोन्ही डबे आपल्याला एकावरती एक ठेवून ते चिकटवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे डबे आपल्याला चिकटवायचे आहेत. त्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. या पद्धतीने ते आपण मास्किंग टेपच्या साहाय्याने हे चिकटवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर स्ट्रॉंग ग्लू असेल तर त्याच्या साहाय्याने सुद्धा हे दोन्ही डबे तुम्ही चिकटवून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे डबे आपण चिकटवून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता ज्या ठिकाणी मास्किंग टेप लावलेला आहे त्याच्यावरती येथे हा ग्रीन कलर मी करून घेणार आहे. अशा पद्धतीने पटापट हा ग्रीन कलर येथे मी करून घेतलेला आहे. तुम्हाला इथे दुसरा कुठला कलर करायचा असेल तर किंवा वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. आता याच्यावरती डिझाईन करण्यासाठी ब्लू कलर घेतलेला आहे. इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती आपण डिझाईन करून घेणार आहोत. या पद्धतीने ग्रीन कलरच्या बाजूने हे ब्लू कलरचे डॉट आपण करून घेणार आहोत. या पद्धतीचे डॉट इथे मी करून घेतलेले आहेत. आता या डब्याच्या खालच्या आणि वरच्या बाजूला छोट्या डॉटची अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेणार आहे. तुम्हाला वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता किंवा कलर्स वेगळे वापरायचे असतील तरी तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने त्याच्यावरती डिझाईन केलेली आहे. कलर आता याचा सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर याचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकूचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने ते वरून आपण हा डबा कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने ते हा डबा मी कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारची ही दह्याच्या डब्यापासून बनवलेली ही वस्तू आपण कशा पद्धतीने वापरायची आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. हे प्लांट आता आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. याच्यामध्ये ठेवल्यानंतर आता हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा प्रकारे दोन दह्याच्या डब्यापासून सुंदर असा हा flower vase आपण तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हा आवडला असेल तर तुम्ही सुद्धा हा नक्की ट्राय करून बघा. आणि असेच काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. Thank you.